देवळाणकर सर सध्या आपल्यासोबत आहेत. शैलेंद्र सर, आपण बघतोय भारत पाकिस्तान युद्धबंदीसाठी तयार आणि असं ट्विट डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून करण्यात आलेलं आहे.
नाही, मला असं वाटतं की जर अशा स्वरूपाचं ट्विट आलेलं असेल, कन्फर्म असेल, तर ही अत्यंत सकारात्मक अशा प्रकारची बाब आहे. हे लक्षात घेणं गरजेचं आहे की आज जर आपण पाहिलं तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामधला कोणत्याही स्वरूपाचा संघर्ष आहे ते थांबवण्याची क्षमता असणारा एकच देश आहे आणि तो अमेरिका आहे. आणि अमेरिका ही भूमिका पारंपरिक पद्धतीने पाडत आलेला आहे. हे पहिल्यांदा अमेरिकेकडनं झालंय अशातला भाग नाहीये. अमेरिकेचा ज्या पद्धतीने राजनैतिक प्रभाव हा दक्षिण आशियामध्ये आहे, विशेष करून पाकिस्तानच्या वरती आहे, त्याचप्रमाणे भारताचा देखील अमेरिकेबरोबरचं एक मित्रत्वाचं नातं आहे. त्या दृष्टिकोनातनं जर आपण विचार केला तर अमेरिकेची ही पारंपरिक भूमिका आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1999ला ज्या वेळेला कारगिलचा संघर्ष झाला होता त्यावेळेला देखील अमेरिकेची भूमिका ही अत्यंत प्रभावी राहिलेली होती. त्यावेळेला पाकिस्तानचे तत्कालीन पंतप्रधान नवाज शरीफ आणि अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष बिल क्लिंटन यांनी नवाज शरीफ यांना अमेरिकेला बोलून घेतलं होतं आणि त्यानंतर कारगिलचा संघर्ष थांबला होता. 1999च्या कारगिल संघर्षामध्ये देखील अमेरिकेची भूमिका अत्यंत प्रभावी होती. मात्र यावेळेला अमेरिकेच्या भूमिकेमध्ये विशेष करून डोनाल्ड ट्रम्प जेव्हा राष्ट्राध्यक्ष झाले तेव्हा साशंकता निर्माण झाली, कारण अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष व्हॅन्स यांनी क्लिअर केलं की हा आमचा बिझनेस नाहीये, आम्हाला याच्यात पडायचं नाहीये, हे भारत आणि पाकिस्ताननी द्विपक्षीय पातळीवरती सोडावं. या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आंतरराष्ट्रीय समुदायापुढे होता तो म्हणजे भारत आणि पाकिस्तान दोन्ही अण्वस्त्रधारी देश आहेत. आता दोघांमध्ये कोणत्याही प्रकारचं कम्युनिकेशनचं चॅनल उपलब्ध नाहीये. असं असताना जर हा एस्केलेशन झालं, वाढला आणि हा वाढून आणखीन टोकापर्यंत गेला तर थांबवणार कोण? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चीनने जरी मध्यस्थी केली असती तरी भारताचा चीनवरती बिलकुल विश्वास नाहीये. सौदी अरेबियामध्ये, UAE मध्ये तेवढ्या प्रकारच्या क्षमता नाहीये. जगामध्ये अशा स्वरूपाने मध्यस्थी करू शकेल असा एकमेव देश आहे. युनायटेड नेशनच्या संदर्भात भारताची पहिल्यापासून भूमिका आहे की काश्मीरच्या प्रश्नामध्ये युनायटेड नेशनची भूमिका भारतालाही मान्य नाहीये. त्यामुळे एकमेव देश होता तो अमेरिका होता आणि त्या दृष्टिकोनातनं ही साशंकता निर्माण झाली होती. 2 दिवसांपूर्वीच्या व्हॅन्सचं ट्विट आलं, परंतु आता मात्र ही गोष्ट स्पष्ट झालेली आहे. मला असं वाटतं की युद्ध करणं हे सुरू करणं हे सोपं असतं, पण युद्ध थांबवणं हे अत्यंत अवघड असतं. आणि आता तशाच प्रकारची परिस्थिती होती की पाकिस्तानला कोण सांगणार, हे सगळ्यात महत्त्वाचं होतं, कारण पाकिस्तानाला एस्केलेट करण्याचा प्रयत्न करत होता. मला असं वाटतं की पाकिस्तानच्या परराष्ट्र मंत्र्यांबरोबर जी अमेरिकेच्या परराष्ट्र मंत्र्यांची चर्चा झाली त्यामध्ये या गोष्टी झाल्या. पाकिस्ताननी देखील या बाबतीमध्ये एस्केलेशनची भूमिका सोडलेली आहे. मला असं वाटतं जर सीज फायर होत असेल तर आपण एका सकारात्मक दिशेने जात आहोत असं मला वाटतं.
देवळाणकर सर, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन्ही देशांना तणाव कमी करण्याचं आवाहन आधीही केलं होतं आणि आता देखील त्यांनी सीज फायरसाठी दोन्ही देशांना तयार केलंय. पण हा आंतरराष्ट्रीय दबाव भारतावर आणला जातोय का, काय वाटतंय?
हा दबाव नसतो. लक्षात घ्या, ज्या वेळेला दोन देशांमध्ये कम्युनिकेशनचं कोणतंही चॅनल नसतं त्यावेळेला स्वाभाविकपणे तिसऱ्या देशाकडनं अशा स्वरूपाच्या मध्यस्थीच्या ऑफर येणं हे अत्यंत स्वाभाविक आहे. रशिया युक्रेन युद्धात चालू असताना देखील अशा स्वरूपाने मध्यस्थी करण्याच्या ऑफर अनेकदा आल्या होत्या. इव्हन भारताने देखील मध्यस्थी करण्याची तयारी दाखवलेली होती. अनेक देशांमध्ये ज्यावेळेला असा संघर्ष होतो त्यावेळेला अनेकदा स्कॅन्डिनेव्हियन कंट्रीज मध्यस्थी दाखवण्याचा प्रयत्न करतात. मध्यस्थी दाखवण्याचा अर्थ दबाव आहे अशातला भाग नाहीये. दबाव भारतावर आणून उपयोगच नव्हता, कारण भारताने कोणती गोष्टीला सुरुवात केलेली नव्हती, भारताने संघर्षाला पण सुरुवात केलेली नव्हती. त्यामुळे भारताचा जोही प्रशिक्षण स्थळ दहशतवाद्यांचा उडवण्याचा जो भारताने प्रयत्न केलेला होता तो बेसिकली दहशतवाद्यांचा होता, तो state versus non state actor संघर्ष होता. पण पाकिस्तानकडनं भारताच्या नागरी वस्त्यांवरती हल्ले होत होते, त्यामुळे पाकिस्तानला थांबवणं गरजेचं होतं. दबाव आणायचा असेल तर पाकिस्तानवरती आणला जाणं गरजेचं होतं, कारण पाकिस्तान त्याला भडकवण्याचा प्रयत्न करत होता, पाकिस्तान ड्रोन मिसाईलचा अटॅक करत होता, पाकिस्तान LOC cross करत होता. त्यामुळे पाकिस्तानकडनं युद्ध नियमाचं उल्लंघन होत होतं, आंतरराष्ट्रीय कायद्याचं उल्लंघन होत होतं. त्यामुळे दबाव पाकिस्तानवरती आणला जातो. मला वाटतं भारतावरती दबाव नाहीये. भारताने सीज फायरला मान्यता दिली असेल, परंतु या संदर्भामध्ये दबाव जो आणला गेला असेल, जो 1999ला देखील अमेरिकेने नवाज शरीफवरती आणला होता, तशाच प्रकारचा दबाव पाकिस्तानवरती आणलेला दिसतो आहे.
निश्चित. सर, जसं तुम्ही म्हणालात की पाकिस्तानवरती खरं तर दबाव आणला पाहिजे, पण मुळामध्ये भारताने हा हल्ला सुरुवातीला जो केला तो दहशतवादाच्या विरोधामध्ये केलेला आहे, मात्र पाकिस्तानने जो हल्ला केला तो आपल्या रहिवासी भागावरती केलेला आहे. दरम्यान आज आपण ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की जर अशा प्रकारचे दहशतवादी हल्ले झाले तर हे ॲक्ट ऑफ वॉर असेल आणि त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांचं ट्विट येतं, याकडे मग कसं बघायचं?
नाही, ह्या संदर्भातच आहे, कारण हा जो ॲक्ट ऑफ वॉर आहे, आता पाकिस्तानला थांबवण्याची क्षमता जी आहे ती प्रामुख्याने अमेरिकेमध्येच आहे. आणि ते यासाठी पण आहे की नुकतंच अमेरिकेला पाकिस्तानला $1 बिलियन जे मोठं IMF कडनं बेलआउट पॅकेज 7 बिलियन डॉलरचं आहे, पण पहिली इन्स्टॉलमेंट त्यांना $1 बिलियन मिळणार आहे. हे देखील त्यांना रिलीज झालं ते बेसिकली अमेरिकेच्याच उपकारामुळे रिलीज झालं, कारण ह्या सगळ्या वित्तीय संस्था अमेरिकेच्या इशाऱ्यावरती नाचणाऱ्या वित्तीय संस्था आहेत. त्यामुळे अमेरिकेचा अजूनही प्रभाव पाकिस्तानच्या लष्करावरती आणि ISI वरती मोठ्या प्रमाणावरती आहे. त्यामुळे स्वाभाविकपणे ज्या दोन दिवसांपासून या सगळ्या घडामोडी घडत होत्या, भारताला हे राजनैतिक पातळीवर, जागतिक पातळीवरती सिद्ध करून देण्यासाठी यश प्राप्त झालेलं होतं की कसं पाकिस्तान ह्या सगळ्या गोष्टी भडकवण्याचा प्रयत्न करतोय, पाकिस्तान कसं नागरी वस्त्यांवरती हल्ले करतोय, क्षेपणास्त्रांचं होतंय, बॉर्डर कशा क्रॉस केल्या जात आहेत पाकिस्तानकडनं, हे भारताला देखील सिद्ध करून देण्यासाठी, विशेष करून अमेरिकेला पटवून देण्यासाठी भारताला यश प्राप्त झालंय. आणि त्यानुसार अमेरिकेकडनं दबाव जो आणला गेला तो पाकिस्तानवरती दबाव आणला गेला.
बरं, पण एकीकडे पाकिस्तान वारंवार आपल्या नागरी वसांवरती हल्ला करते, मात्र पाकिस्तान सीज फायरसाठी तयार असल्याचं सुद्धा बोललं जात आहे.
हे बघा, पाकिस्तानला सीज फायरसाठी पर्याय नाहीये. याचं कारण असं आहे की पाकिस्ताननी यापूर्वी देखील अमेरिकेला, चीनला, सौदी अरेबियाला, इराणला या देशांना मध्यस्थी करावी या स्वरूपाने विनंती केली होती, परंतु यामध्ये कोणीही पडायला तयार नव्हतं. खरं तर या संघर्षाकडे तुम्ही म्हणाल तर आपल्याला तसं फारसं कोणाला रस नाहीये. म्हणजे आज जगामध्ये कन्फ्लिक्ट झोन अनेक ठिकाणी तयार झालेत. युरोपमध्ये रशिया युक्रेन कन्फ्लिक्ट झोन आहे, मिडल ईस्टमध्ये इस्रायल आणि हमासमधला कन्फ्लिक्ट झोन आहे, आता हा तिसरा कन्फ्लिक्ट झोन झाला आहे. जगामध्ये रशिया युक्रेन किंवा कोरोनानंतर अनेक देशांना आर्थिक समस्या आहेत, त्यामुळे युरोपियन देश पण एंगेज आहेत रशिया युक्रेनमध्ये, त्यामुळे फारसं कोणी याच्यामध्ये मध्यस्थी करायला तयार नव्हतं. युनायटेड नेशन्सनी देखील एक टिपिकल रिझोल्युशन पास करणं असेल किंवा अपील करणं असेल सेक्रेटरी जनरलकडनं, याच्या पुढे जायला युनायटेड नेशन तयार नव्हती. त्यामुळे मुद्दा असा होता की कोण याच्यामध्ये पाकिस्तानवर दबाव आणेल, कारण भारत हा जबाबदार अण्वस्त्रधारी देश आहे, भारत हा संयमी देश आहे, भारताकडनं कधीही अशा प्रकारचं उल्लंघन होत नाही. भारताने प्रत्येक वेळेला काळजी घेतली की कोणताही पाकिस्तानचा निष्पाप नागरिक आपल्या हल्ल्यामध्ये मारला जाऊ नये. भारताचं लक्ष हे केवळ दहशतवादांचे प्रशिक्षण स्थळ होतं, पण पाकिस्तान तसं करत नाही. तर पाकिस्तानला कोणीतरी कान पिरगळणं गरजेचं होतं, कान पकडणं गरजेचं होतं आणि ती क्षमता केवळ अमेरिकेमध्ये आहे. आणि मला असं वाटतं की हे सहजासहजी तयार झालेलं नाहीये, पाकिस्तान इतका सहजासहजी तयार होणार नाहीये. त्याला आर्म ट्विस्टिंग असं म्हणतात. ही आर्म ट्विस्टिंग डोनाल्ड ट्रम्पनी केलेली आहे. हात पिरगळलेला आहे, नाक दाबलेला आहे, त्याशिवाय पाकिस्तान यासाठी तयार नाही होणार.
शैलेंद्र सर, यानंतर सुद्धा पाकिस्तान सरळ होईल असं वाटतंय? कारण जर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अशा पद्धतीने मध्यस्थी करण्यावरती बोलतायत, तुम्ही जसं बोललात की पाकिस्तानचं कान पकडणं गरजेचं आहे, त्यानंतर पाकिस्तान वटणीवर येईल असं वाटतंय का?
नाही, मला असं वाटतंय की पाकिस्तानला वटणीवर आणण्यासंदर्भामध्ये भारतालाच उपाययोजना भविष्यात कराव्या लागतील आणि त्यासाठी आपण प्रतिरोधनाचं साधन जे आहे ते ऑलरेडी आपण इनिशिएट केलेलं आहे. आपलं प्रतिरोधनाचं साधन म्हणजे इंडस वॉटर ट्रिटी आहे, तो आपण सस्पेंड केला आहे, अबेन्समध्ये ठेवला आहे. जर पाकिस्तानकडनं असं दुष्कृत्य भविष्यात परत झालं तर स्वाभाविकपणे भारताकडनं पुन्हा एकदा इंडस वॉटरचं पाणी अडवणं किंवा पाणी सोडणं ह्या दोन्ही बाबतीमध्ये भारताचे अंतिम अधिकार आहेत. त्यामुळे भारत ते वापरेल आणि त्याची झळ पाकिस्तानी जनतेला पोहोचेल, त्यामुळे तीच जनता पाकिस्तानच्या लष्कर आणि ISIला वटणीवर आणेल. तर मला असं वाटतं की भारतालाच या बाबतीमध्ये पुढाकार घ्यावा लागेल आणि मला असं वाटतं की इंडस वॉटर ट्रिटी जे साधन आपण किंवा जे अवजार किंवा जलास्त्र आपण उगारलेलं आहे त्याचा निश्चितपणे परिणाम होईल.
शैलेंद्र.